पाठीमागं वळून बघितलं, म्हणलं खरंच आभाळ आले का सूर्य? मोबाईलमध्ये माझ्या सूर्य तसा दिसतोय, पण खरंच आभाळ आले. तर हॅलो मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज काय आपल्या शेतामध्ये काम चालू होतं, डाळिंब खुरपायचं चालू होतं आणि हात चिकने चिकने हात माझे. तर काय सांगायचं, असलं गवत निघते डाळिंबात, असलं गवत निघते, काय त्या गवताचं कौतुकच सांगू वाटत नाही आता मला की माझ्या शेतात गवत निघते एवढं एवढं. एक साठी भर, साठी कळते का? साठी साठी म्हणजे बैलगाडी, एक बैलगाडी भरून गवत निघले, एक बैल बैलगाडी भरून. लेबर होत्या, दोघे जणीच होत्या, तर त्या गेल्या, सुट्टी झाली त्यांची, साडेपाच वाजलेत आणि आता मी पण निघाली घरी. तर हे बघा, इथं एक डिपू, हा एक डिपू, तिथे एक डिपू, दोन आणि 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 तिकडे एक डिपू, तीन डिपू निघले, तीन म्हणजे साठीभर गवत आहे. आणि आपलं डाळिंब आता लगेच ह्याला खुरपण झालं, उद्याच्या दिवस जाईल अजून खुरपायला हे. तर खुरपण झालं की लगेच ड्रिंचिंग की लगेच फवारणी. तर चला, साध माझं रूप आणि साधी माझी राणी. देऊ काय सेल्फीसाठी फोटो? <laughs> अरे व्हिडिओ पॉज होतोय का? हम्म, ह्याच्यात मला फोटोज घेता येई नाही चालू कॅमेऱ्यामध्ये. तर चला, मला वाटलं होतं की गवत न्यावं, पण काय करावं, गवताचं गटुडं न्यायला स्कार्फ नाही आणलं मी, आणि गाडी आणावी तर असल्या ह्या मातीतनं मला चालवता येणार नाही गाडी. शेरू शेट तिकडे बसलेत, हे एवढं रान मोकळंच राहिलं आमचं, कारण पाणी कमी हो, काय करणार. हां, मग काय पेरलं असतं त्याच्यात, आणि पाणी पुरलं नसतं तर काय काय केलं असतं. डाळिंब लावलेले असे किती दिवस झाले, दोन महिने, दोन महिन्यात काय निघलं असतं, म्हणून रानच मोकळं ठेवलं हे.
तर चला मंडळी, साडेपाच वाजून गेले, घरी जायचं तर सहा वाजतील. गाय परत रानात यायचं, गवताचं गठुडं न्यायचं आणि गायांना वैरण करायची, पाणी पाजायचं. तर आता लय काम आहेत. आणि मी काल बोलली होती तुम्हाला की मी हे दाखवील, काय ते, मी काय काय शॉपिंग केली, म्हणजे काय काय खरेदी केली संगोबाच्या जत्रेत. तर आज दाखवेल घरी गेल्यावर. काय करते, गुरांचं आवरते सगळं, म्हणजे शेण वडायचं, गुरं जागेवर बांधायची, अजून पाणी पाजायचं, वैरण करायची, रानातनं गवताचं गठुडं नेऊन टाकते घरी. आणि नंतर हातपाय तोंड धुवून चहा पाणी पिऊन घेते. कसं आभाळ आले आहे का नाही? चिंचुका पडला असता तोंडातनं, दाखवू काय चिंच? शॉर्ट व्हिडिओ बनवायचे मला या चिंचेवर, तर नाही फोडत आता, नंतर बनवते शॉर्ट व्हिडिओ बनवताना. तर चला आता घरी गेल्यावर भेटूया. तर मंडळी गेला की आहो दिवस सगळा, आणि मी चालली आहे खरी. डोक्यावर जार घेतलाय आणि जारमध्ये थोडंसं पाणी आहे, थोडंसं म्हणजे बरंच आहे. संध्याकाळी आमचं प्यायचं भागल तिघांचं, त्याच्याहून जास्त म्हणलं तरी. आणि नको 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 म्हणतोय जार घरी जायला. अर्ध <laughs> म्हणजे अर्धा भरलेला आहे ना, म्हणून मग तो हलतोय हलतोय हलतोय. मी मोबाईल एका हातात पकडलाय, पिशवी माझ्या एका हातात आणि व्हिडिओ चालू आहे आपला. तर चला जाते घरी. भारी वाटते, इतकं भारी वाटते, इतकं भारी वाटते. तर तुम्ही म्हणाल मग अशी चालली होती गवताचं गठुडं न्यायला, माघारी यायचंय म्हणली, असं तसं हे ते काय राव नुसती गप्पा हाणती. आणि आता तर परत सांगती की दिवस मावळला तरी मी अजून रानातच आहे. तर काय झालं, चौधरी साहेबांनी फोन केला होता, मी निघालीच होती घरी, तर चौधरी साहेबांचा फोन आला, मला म्हणले अजून गेली नाही का घरी? तर मी म्हणलं नाही आता चालली आहे. तर काय बोलले कशावरून मला म्हणले की हां, मी म्हणलं अजून रिटर्न यायचं आहे मला गवत न्यायला, तुम्ही का फोन केलाय बोला पटकन. तर मला म्हणले गवत नको आणू, उद्या सकाळी मी घेऊन येईल. तर मी म्हणलं हिरवं नाही गुरांना काय काढलेलं घरी खायला घालायला. तर मला म्हणले मी टाकले वाडा आणून, म्हणजे इकडं खेप घेऊन आले होते तेव्हा वाडं घेऊन आले ते वाटतं, घरी वाडा आणून टाकले. मग वाडच टाक गुरांना शेरडांना, हिरवं आहे ते, गवताचे वजं वाहत बसू नको एवढ्या लांबून, किती लांबून आणायचे तिकडं.
तिकडनं घेऊन जायचं. आताशी का आपण रानाच्या सेंटरला आहे, मधोमध्ये रानाच्या. तर चला आता घरी जाते, नंतर बोलूया. हात पाय तोंड स्वच्छ धुवून नंतर मग तुम्हाला मी शॉपिंग दाखवते, म्हणजे माझी खरेदी जत्रेतली. तर चला, जार आपटला ना तर फुटलच. तर मंडळी, गुरांची वैरण काळी झाली, चहा पाणी पिले. चौधरी साहेबांनी वडापाव आणले होते खायला, वडापाव खाल्ले. आणि हे म्हणलं सामान दाखवावं जत्रेतलं काय काय आणलंय मी ते. आणि अशी यार घाणेरडी सवय मला की मी ती सेल्फी स्टिक कुठं ठेवते मलाच माहिती नसतं. मी अक्षरशः मी रोज असंच आहे बरं का माझं, मला व्हिडिओ काढायचं म्हणलं की मला पहिलं सेल्फी स्टिक शोधायला लागतं की मी कुठं ठेवले. आता कशाला लावायचा फोन, सेल्फी स्टिकच भेटत नाही. किती किती वेळ झालं, मी भरपूर वेळ झालं शोधते सेल्फी सेल्फी स्टिक कुठं ठेवलं मी, कुठं ठेवलं. म्हणजे म्हणजे असं मोबाईलची चार्जिंग कमी झाली तोपर्यंत. आता काय करते मी, मोबाईल चार्जिंगला लावते तोपर्यंत सेल्फी स्टिक शोधून घेते माझी, आणि नंतर तुम्हाला दाखवते की मी काय काय आणले जत्रेतनं. म्हणजे मला नवलच वाटायला लागले मी. आणि हे नेहमीच झाले बरं का असं की मी प्रत्येक वेळेला मी स्टँडला लावायचं म्हटलं मोबाईल की मला सेल्फी स्टिक शोधायला लागतो. मला असं वाटतं, मला असं वाटायचं की मी कोणी चौधरी साहेब किंवा अण्णा असं कोणी उचलून ठेवत असतील, कुठं पडलेलं वगैरे असल्यावर कुठंतरी असं उचलून ठेवत असतील, म्हणत असतील पडले हिचं लागणार सामान आहे. पण आता माझ्या लक्षात आलं, मी खूप वेळ झालं विचार करते की नाही, दोष त्यांचा नाही, चूक त्यांची नाही, चूक माझी आहे की मी स्वतःच माझ्या लक्षात नसतं की मी मोबाईल व्हिडिओ शूट केल्याच्या नंतर किंवा कुठला टेक घेतल्याच्या नंतर मी सेल्फी स्टिक कुठं ठेवले ते माझ्याच लक्षात नसतं. आता मी काल काल मी रानात घेऊन गेली होती. अरे देवा, मग मी रानातच ठेवून आली का काय? काल का परवा दिवशी मी व्हिडिओ बनवायला रानात घेऊन गेली होती. मला सेल्फी स्टिकच लक्षात येत नाही मी लास्ट टाइम कधी घेतलं होतं ते. चला काहीतरी जुगाड करावं लागेल, कुठनं तरी बघावं लागेल सेल्फी स्टिक कुठं ठेवले का काय केलं मी, काहीच लक्षात येत नाही. गवत आणताना, हा मी गवत आणायला गेली होती आणि मी ज्वारीतच ठेवून आली सेल्फी स्टिक. आता तुम्हाला वाटेल हे स्क्रिप्टेड आहे सगळं, पण स्क्रिप्टेड काय नाही. हे माझ्या आत्ता लक्षात आले की मी रानात गवत आणायला गेली होती आणि मी तिकडं सेल्फी स्टिक ठेवून आली. मी गवताचं गटुडं उचललं आणि फोन घेऊन अशीच आली आणि मी सेल्फी स्टिक तिकडंच ठेवून आली. एवढी वाहन आहे. तर असू दे, जाऊ दे. चला मी आता कुठंतरी काहीतरी जुगाड करते आणि त्याच्यावरच फोन ठेवते. आणि मला खूप कंटाळा आलाय खरं तर, पण जेवण नाही बनवायचे हा प्लस पॉईंट आहे.
त्याचं कारण असं जेवण न बनवण्याचं, वस्तीवर आहे एक जणाचा बकऱ्याचा देवदेव, तर ही जरा मांडीवरच घेते आणि मी बसते कारण मी कंटाळली आहे. वस्तीवर आहे एक जणाच्या घरी बकऱ्याचा देवदेव आणि अण्णा गेले तिकडे जेवायला. आणि माझं तर चौधरी साहेबांनी मला वडापाव आणला होता, म्हणजे दोघांनी खाल्ला आम्ही, चौधरी साहेबांनी पण आणि मी पण. आणि सकाळच्या चपात्या पण आहेत, काहीतरी पाच सहा चपात्या असतील. तर आता फक्त त्या चपात्या गरम करायच्या. आणि चौधरी साहेब बोललेत माझ्यासाठी थोडी बोंबलाची भाजी कर. म्हणजे मीच त्यांना म्हणलं की आता तुम्हाला एकट्यासाठीच भाजी बनवायची, मी वडापाव खाल्लाय म्हणजे मी काही जेवणार नाही. वडापाव खाल्ला, चहा पिली, म्हणजे माझं भागलंय आता, माझं म्हणजे माझं पोट भरलंय जाम की मी काय खाणार नाही. तर मला म्हणले मग एक काम कर, माझ्यासाठी थोडासा तव्यातला बोंबील बनव. मग तो तव्यात त्यांच्यासाठी बोंबील बनवायचा फक्त. आणि काय रानात आणलेली भांडी बिंडी घासून काढायची. देवाबत्ती केली नाही आज देवाला, कारण झाडूच मारला नाही मी शेतातनं आल्यावर. नुसतं गुरांची वैरण काडी केली, हातपाय तोंड धुतलं, चहा बनवून पिली, वडापाव खाल्ला आणि पाणी बिनी पाजलं गुरांना, हेच काम केलं फक्त. तर चला वेळ न वाया घालवता आपण बघूया, मी दाखवते तुम्हाला. पण मला मोबाईल ठेवायचं काहीतरी जुगाड करायला लागेल आणि मोबाईलला चार्जिंग कमी आहे आपल्या, तर त्याची थोडी चार्जिंगची पण व्यवस्था करायला लागेल. मग दाखवते तुम्हाला मी काय काय आणलं. मी मी खरं पहिल्यांदाच इतकं सामान आणलं बाहेर जाऊन. मला असल्या छोट्या छोट्या गोष्टींना मला अजिबात पैसे कधी घालू वाटेल वाटले नाहीत आणि मी घालवत पण नाही आणि मला आवडले पण नाहीत कधी ते. मला सगळं हे वेस्ट सामान वाटायचं. पण मी आता स्वतः महालक्ष्मींची म्हणजे गौरी गणपतीच्या सणाला जी गौराई येते ना त्याला आम्ही महालक्ष्मी म्हणतो. तर गौराईंची तयारी माझी मी स्वतः करते. मग मग मला असं वाटतं की मी बन तयारी करत असते, त्यांना सजवत असते, तेव्हा अरे माझ्याकडे हे पाहिजे, माझ्याकडे ते पाहिजे, माझ्याकडे ते, असं मला इतकं इतकं काय काय घ्यावं असं वाटतं. असं वाटतं की मी हे का घेत नाही, मला का आवडत नाही हे सगळं घ्यायला, म्हणून मी हे सामान घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात, कारण मोबाईलला चार्जिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. मोबाईलची चार्जिंग कमी, आणि तोपर्यंत मी मोबाईल कुठं लावायचा, कसं टेकवायचा, काय <laughs> थोडं जुगाड करून बघते. तर चला. तर मंडळी सेल्फी स्टिकचं आपलं काही जुगाड झालं नाही, तर जाऊ द्या. आता तुम्हाला सगळ्यात आधी दाखवते ह्या स्कार्फपासून. तर हे स्कार्फ घेतलेले मी शंभर रुपयाचं, मोस्टली हे सग सगळीकडे शंभर रुपयाचंच येतं. आणि माझ्याकडे होतं एक जुनं, पण त्याला ना असं कलर कलरच्या ठिकाणी होल पडले होते, बरेच दिवस झालं होतं घेतलेलं ते. आणि हे हे मिरचीचं तोरण घेतलेलं आहे मी महालक्ष्मींसाठीच घेतले बरं का हे. तर हे कितीला घेतलेलं आहे बरं मी, अडीचशे रुपयाला. हम्म अडीचशे रुपयाला घेतले हे.
स्वस्त भेटलं म्हणून घेतलं. लय फिरली पण मी स्वस्त शोधण्यासाठी. पटापट दाखवून घेते, उगं व्हिडिओ नको मोठा करायला. हे मिरचीचं तोरण घेतले गौराईसाठी, सजावी सजावटीसाठी गौराईच्या. हे अडकवायचंय का हो हे? का असं उलटच बांधतात?
अडकं येते.
हे कसं अडकवायचंय पण? जाऊ दे, जेव्हा बांधायचं तेव्हा अडकवायला. असं आहे काय? होय,
हम्म.
असं काय. हे मिरचीचं तोरण घेतले अडीचशे अडीचशे रुपयाचं घेतले दोन दोन पीस. हे तोरण घेतलं, ही तीनशे रुपयाला जोडी घेतली दरवाजाला लावायला सणासुदीची.
हम्म.
दोन वेगळ्या वेगळ्या डिझाईनची घेतले, तीनशेला जोडी म्हणजे दीडशेला एक. खूप फिरले बरं का मी खरं तर स्वस्त सामान मिळवण्यासाठी. हे एक घेतले. <gasps> तुटलं तुटलं, हे जोडावं लागलं आता ह्याला. गाठी मारलेल्या आहेत फक्त, हे काय गाठ सुटली, जोडेल मी नंतर. तर हे घेतले तोरण एक, तीनशेला जोडी, तीनशेला जोडी, तीनशेला जोडी, तीनशेला जोडी. ही एक घेतले, हे एक आणि ते एक, तीनशेला जोडी. आणि नंतर घेतलेले तर ही टोपी, आई देवा, ही मध्येच गोडी पडली की. ही टोपी कितीला घेतलेली आपण ही? हा, साठ रुपयाला ही टोपी. शेतात काम करताना ना लय ऊन लागतं. खरं तर मी आज घेऊन जाणार होती, पण मी तुम्हाला दाखवली नाही अजून, म्हणून मी नेली नाही. तर हे टोपीने ना सावली येते ना तोंडावर सगळीकडनं अशी, म्हणून ही टोपी घेतली. एक फोटो काढते थंबनेल ठेवायला. तर थंबनेलसाठी फोटो घेतला. सत्तर रुपयाला टोपी. किती झालं? तीनशे, अडीचशे, साडेपाचशे आणि हे सत्तर म्हणजे झाले की सहाशे रुपये. आणि हा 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 सेट फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला. आता सगळं सामान मी पन्नास रुपयेवाला दाखवणार, म्हणून एवढी डेंजर खरेदी केली मी पटपट पटपट. मस्त डिझाईन आहे ह्याच्यावर, हे बघा हा मुलींसाठी घेतलाय, मी काय असलं वापरत नाही. माझ्या मुली नेसतील, क-, कधी गावाला आलं तर कधी कधी राहून जातं ना मेकअपचं सामान वगैरे, तर त्याच्यासाठी घेऊन ठेवले मी. आणि हे घेतले गौराईसाठी पन्नास पन्नास रुपये, शंभरला जोडी. हा कमरपट्टा घेतलाय गौराईसाठी, जोडी घेतली बरं का ही पण, तर हे पण पन्नास पन्नास रुपयाला. मस्त आहे काम बीम ह्याच्यावरचं असं लावायला. जोडी घेतली ती पण पचास रुपये, पचास रुपये, पचास रुपये. हा छल्ला हा सुद्धा पन्नास रुपयाचा आहे फक्त. मस्त आहे ह्याच्यावरची पण डिझाईन सुंदर आहे. आता अंधारात कसं दिसतंय काय माहिती, पण छान आहे. आणि हे, हे काय ह्याला चॉकर म्हणतात वाटतं, हे पण गौराईसाठीच घेतलेले. तसं तर मुली पण घालतातच की कधीतरी, पण हे गौराईसाठी घेतलेले मी. हे पण पन्नास पन्नास रुपयाला. बाबा हे माझ्या नाही गळ्यात जात. हम्म, छान मस्त दिसते, खतरनाक. तर ह्याची पण जोडी घेतलेली बरं का. आपल्याला नाही बाबा असलं काय आवडत घालायला, पण मुलींना कधी साड्या वगैरे नेसल्या तर मुलींना होईल घालायला, आणि गौरी गणपतीला म्हणजे गौराईच्या सणाला पण होऊन जाईल. तर हे पण जोडी घेतलेले मी, पचास पचास, सौ का जोडी, सौ का जोडी. आणि हे मंगळसूत्र घेतलेले आहेत मोठे असे लांब चांगले, हे पण फक्त गौराईसाठीच घेतलेले आहेत. जसं कधी आवडलं तर मी पण वापरू शकते, असं काही नाही. छान आहे ह्याची पण डिझाईन. आणि हातातच घेऊन दाखवते. ही नथ घेतली, नथ या पण दोन नथी घेतलेल्या आहेत.
आता कागदातनं काढायची नाही रे बाबा मला बाहेर. ही अशी आहे. जाऊ दे, घातल्यावर कधीतरी दिसेलच तुम्हाला. गौराईसाठीच आणलेली ही पण मिनत मोत्याची. आणि एवढं सगळं सामान घेतलं म्हणून मला ही पन्नास रुपयाचं डिस्काउंट मिळालेलं आहे. तर हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत, कड्याच्या कडे घेतलेले आहेत दोन हिरवे. मी नाही वापरत कडे, पण कधीतरी आपलं साडीवर वगैरे घालायला असं म्हटलं असू दे चला. तो मला बोल, मी त्याला म्हणलं ना की एवढं सामान घेतले काय डिस्काउंट आहे का रे, तर बोलला घ्या तुम्हाला काय पाहिजे ती एक वस्तू, म्हणून मग मी हे डिस्काउंट घेतले. डिस्काउंटमध्ये हे बांगड्या घेतलेल्या आहेत. हां, तर संपलं बाबा माझं सामान, एवढं सामान आणलं होतं. तर चला मंडळी, व्हिडिओ उगाच मोठा होते माझा, मला अजिबात व्हिडिओ मोठा करायचा नव्हता, पण मला सगळं सामान दाखवायचं होतं की मी काय काय आणले. हे बघा एवढा पसारा झालाय आता बाजूला, आणि बिछाना टाकून मस्त बसलेली, झोपायचं होतं खरं तर, पण मी दिवसभर बोलली होती ना की मी दाखवेल म्हणून, म्हणून ते घेतलं. मा माझं पाकिट कुठे हो? माझ्या पाकिटात एक असे असे साधे कानातले पण आहेत, तर ते कानातले तर मी काहीतरी चाळीस रुपयाला का काहीच घेतलेले आहेत फक्त, पण ते आता घातल्यावर दाखवेल तुम्हाला. आता कुठं ठेवले मी पाकिट मला माहीत नाही. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तिकडं बाहेरचे कपडे आणून टाकलेले आहेत टेबलवर, महाराजांच्या मूर्ती शेजारी. ती खरं तर मूर्ती वरती होती, पण मी खाली घेतली तिला साफसफाई करायची आता शिवजयंतीसाठी मला मी काढली तिला वरती, म्हणजे टेबलवर पूजा वगैरे करायला. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.